विरोधात होते जरांगे पाटील फॅक्टरी इथं कामाला आला का?
शंभर टक्के आला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. बीड जिल्ह्याचा निकाल खरं तर रात्री सगळ्यात उशिरा लागला. बराच वादविवाद आणि बऱ्याच गोष्टी, मतमोजणी, फेरमोजणी अशा पद्धतीचं सत्र बीड जिल्ह्यामध्ये चालू होतं आणि शेवटी रात्री नऊ दहा पर्यंत घोषित झालं नाही की नेमकं कोण विजयी होतं. परंतु शेवटी निवडणूक आयोगाचा निकाल आला आणि त्या निकालामध्ये bajrang sonawane जे की राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत शरद पवार गटाचे, तर ते विजयी असल्याचं घोषित करण्यात आलं.
निवडणूक निर्णय अधिकारी दीपा मुधोळ मुंडे. एकोणचाळीस बीड लोकसभा मतदारसंघाचा एकूण वैधरित्या मत पडलेले आहे, त्यानुसार उमेदवार श्री बजरंग मनोहर सोनवणे, नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार यांना विजयी घोषित करत आहे.
आणि मग एकच जल्लोष त्या ठिकाणी निर्माण झाला. खरं तर ही अटीतटीची निवडणूक, प्रतिष्ठेची निवडणूक, जातीची निवडणूक असं बऱ्याच वेगवेगळ्या अंगानं या निवडणुकीकडे पाहिलं जाऊ शकतं. आणि गेल्या महिनाभरापासून बीड जिल्ह्याचं जे वातावरण आहे प्रचंड ढवळून निघालं. पण या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी सुद्धा विजय मात्र bajrang sonawane यांच्या पदरात पडला. गेल्या पाठीमागच्या दहा वर्षापासून खासदारकी ज्या मुंडे घराण्यात होती त्या मुंडे घराण्याला खरं तर दूर करत बीड जिल्ह्याच्या जनतेनं बजरंग बाप्पा सोनवणे यांना कौल दिला आणि बीड जिल्ह्याचे नवे खासदार bajrang sonawane आता झालेत. पण एवढं सगळं झाल्याच्या नंतर रात्री दोन वाजता bajrang sonawane शोधत होते की संघर्ष योद्धा नेमका कुठे आहे, मनोज जरांगे पाटील नेमके कुठे आहेत, त्यांच्या चरणावरती हा विजय समर्पित करायचा आहे आणि त्याच्यासाठी त्यांचे फोन लावण्यात आले, परंतु रात्री फोन लागले नाही. फोन बंद असल्या कारणानं रात्री दोन वाजता bajrang sonawane जरांगे पाटलांच्या भेटीसाठी आले आणि शेवटी त्यांनी हा विजय जरांगे पाटलांच्या चरणावरती समर्पित केला. जरांगे पाटलांनी पेटवलेले जे वातावरण होतं, जागवलेला समाज होता, त्या सगळ्या गोष्टी कारणीभूत ठरल्या मला खासदार करायला, अशा पद्धतीची पहिली प्रतिक्रिया जरांगे पाटलांच्या विषयी bajrang sonawane यांनी व्यक्त केल्याचं पाहायला मिळत आहे. शेवटी विजय जरी झाला असला तरी सुद्धा तो विजय कुणामुळे झाला, कसा झाला या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून तो विजय जरांगे पाटलांच्या चरणावरती समर्पित करणं ही सुद्धा प्रचंड मोठी गोष्ट आहे. आणि हे लाईव्ह चित्र आपण पाहतो आहेत, जरांगे पाटलांना भेटण्यासाठी bajrang sonawane गेले असता त्या ठिकाणचे हे लाईव्ह दृश्य आम्ही तुम्हाला दाखवत आहोत.
बाप्पा म्हणले तुम्हाला भेटल्याशिवाय घरी जायचं नाही.
गडावर आलो, गडावर इकडे आलो. पण ते निरोप द्यायला फोन पी एकोणीस कुठंच कुणी जवळ सापडा, सगळे फोन बंद आहेत. मला कळत नाही.
आमची विनंती.
अगोदर त्यांचा करून द्या, नंतर करा. गेला खासदार.
आणि.
तुम्ही थोडं मागे आहे ना, मागून बी येतो ना व्हिडिओ. थोडं मागे आहे. थोडं मागे आहे.
मागायचं नका आता.